उद्योग व्यवसाय आणि सहकार क्षेत्राच्या विकासात कास्ट अकाउंटिंगचं ज्ञान गरजेचं, करिअर कौन्सिलचे अर्थतज्ज्ञ सोहम कवडे यांचं प्रतिपादन. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात कास्ट अकाउंटिंगबाबत झाली कार्यशाळा. कास्ट अकाउंटिंग, लेखापरीक्षण या बाबी उद्योग व्यवसायासाठी तसंच सहकार क्षेत्रासाठी अत्यंत गरजेच्या आहेत, असं प्रतिपादन सोहम कवडे यांनी केलं. ते येथील र भा माडखोलकर महाविद्यालयातील Cost Accounting and Management Institute आणि माडखोलकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी करिअर कौन्सिलचे प्राध्यापक डॉक्टर SD Goral होते. यावेळी बोलताना सोहम कवडे पुढे म्हणाले की एखाद्या संस्थेची वित्तीय स्थिती कशी आहे, संस्थेचा व्यावसायिक लाभ कितपत झालाय, कोणते तोटे आहेत, प्रक्रिया कशी आहे, या संबंधीची सर्व माहिती कास्ट अकाउंटिंगमुळे उपलब्ध होऊ शकते. कास्ट अकाउंटिंग हे कोणत्याही व्यवसायाला ऊर्जितावस्था आणून देण्यासाठी अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठीचं आवश्यक प्रशिक्षण घेण्यासाठी कोणत्याही जाचक अटी नाहीत. त्यामुळे तर ज्ञान सर्वांसाठी आवश्यक असल्याचं मत त्यांनी मांडलं. अध्यक्षस्थानावरून बोलताना करिअर कौन्सिल ॲडव्होकेट गायडन्सचे प्राध्यापक डॉक्टर SD Goral यांनी व्यवसायासाठी मूल्यांकन, पडताळणी, सत्यापन अत्यंत महत्त्वाचं असतं. वित्तीय वैधता तपासण्यासाठी कास्ट अकाउंटिंग महत्त्वाचं ठरतं, असं मत व्यक्त केलं. प्राध्यापक SK Sawant यांनी प्रास्ताविकातून कास्ट अकाउंटिंगमुळे व्यवसायातील त्रुटी, चुका, लबाडी वेळीच लक्षात येते, समस्या निराकरण करण्याचा मार्ग सापडतो आणि आपला व्यवसाय किंवा उद्योग किफायतशीर पद्धतीनं कसा चालवता येईल याविषयीचं अचूक मार्गदर्शन कास्ट अकाउंटिंगमुळे प्राप्त होतं, असं मत व्यक्त केलं. डॉक्टर TA Kamble यांनी सूत्रसंचालन केलं. प्राध्यापक VK Gawade यांनी आभार मानले. प्राध्यापक युवराज हेरेकर यांच्यासह विद्यार्थ्यांची यावेळी उपस्थिती होती.